डॉक्टर साहेबराव माळी आणि प्रमोद माळी बंधूंच्या कुशल नेतृत्वाखाली चालत असलेल्या माळी डेअरी फार्म मानकापूर येथे गोकुळ दूध संघाच्या वतीनं मायक्रो ट्रेनिंग सेंटरचे शानदार उद्घाटन आज मोठ्या उत्साहात पार पडलेले. या मायक्रो ट्रेनिंग सेंटरचे उद्घाटन गोकुळ दूध संघाचे चेअरमन श्री अरुण डोंगळे साहेब यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. उपस्थितांमध्ये गोकुळचे ज्येष्ठ संचालक विश्वासराव पाटील आबाजी, तसेच किसन चौगले, नंदकुमार डेंगे, प्रकाश पाटील, बाळासो चौगले, युवराज पाटील बापू, मुरलीधर जाधव, गोकुळचे MD Yogesh Godbole, तसेच मानकापूर शिरदवाड परिसराचे युवा नेते अजिंक्य रणजितराव कदम आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित मानकापूर ग्रामपंचायतीचे अध्यक्ष श्री सुनील महाकाळे, माजी उपाध्यक्ष युनुस मुल्लानी, तसेच मानकापूर, शिवनाकवाडी, शरदवाड, शिरदवाड, बोरगाव, रांगोळी, रेंदाळ, जंगमवाडी, अब्दुललाट परिसरातील गोकुळ दूध संघाचे डेअरी चालक उपस्थित होते. माळी बंधूंचा डेअरी फार्म बघून गोकुळ दूध संघाचे चेअरमन अरुण कुमार डोंगळे यांनी समाधान व्यक्त केलं. कर्नाटक व महाराष्ट्र सीमा भागातील मानकापूर या छोट्याशा गावात माळी बंधूंच्या डेअरीमध्ये जनावरांची इतक्या चांगल्या पद्धतीने जोपासना होते हे मी आजच पाहिले, असे गौरवोद्गार श्री अरुण कुमार डोंगळे यांनी काढलं. तसेच इथे सुरू असलेल्या मायक्रो ट्रेनिंग सेंटरमध्ये जनावरांचे आरोग्य आणि जनावरांना मिळणारे खाद्य आणि जनावरांची पैदास आणि त्यांचे संगोपन याचे योग्य मार्गदर्शन मिळेल, याचा या परिसरातील शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा, असे आवाहन गोकुळचे चेअरमन श्री अरुण कुमार डोंगळे यांनी केलं. यानंतर विविध मान्यवरांनी आपली मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाच्या शेवटी साहेबराव माळी यांनी कार्यक्रमास उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त केले. या बातमीची अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार यांनी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.